कटीकर विराजित मुकुट रत्न जडित पीतांबर कशिला तैसा येईका धावत विश्वरूप विश्वंभरे कमळ नयने कमळा करे ओ तुझे ध्यान लागो बाप रखुमा देवी वरे ओ. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तेने झाले अवघे काम निवारिला भवभ्रम. परद्रव्य परनारी झाली विषाची परी, तुका म्हणे फार नाही लागत व्यवहार. त्या परमात्म्याशी जीव जोडला गेला रे गेला की मग जीवाला विषयामध्ये, वासनेमध्ये, कामात रुचीच राहत नाही महाराज. काही करावं अर्थात स्वतः करता अशी इच्छाच राहत नाही. निरीच्छ होऊन जातो जीव. कुठल्या प्रकारची आशा, इच्छा, आकांक्षा, फळाची अपेक्षा काही नसतं महाराज. भौतिक सुखापासून अलिप्त होऊन जातो जीव. भौतिक सुख हे क्षणिक सुख आहे हे कळाल्यामुळं त्याच्या नादालाच जात नाही जीव. पण त्यासाठी एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तेने झाले अवघे काम. ही अवस्था आपोआप येऊन जाते महाराज. पण चित्तामध्ये आम्हाला त्या रखुमाईचा पती पांडुरंग त्याला धरता आला पाहिजे. श्वासामध्ये त्याला प्रत्येक श्वासागणिक त्याचं नामस्मरण, श्वासाबरोबर जितके श्वास तितके भगवंताचे नाम, ही अवस्था प्राप्त व्हायला पाहिजे महाराज. ही अवस्था प्राप्त झाली की वैराग्य हात जोडूनच उभं असतं. त्यासाठी विषय एकच व्हावा लागतो महाराज, पांडुरंग. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. आता कुणाचीही साथ आम्हाला नको. विठो तुझे माझे राज नाही दुसऱ्याचे काज. आता तुझ्या आणि माझ्याशिवाय भगवंता तिसरा आपल्यामध्ये कोणीच नको. या अवस्थेपर्यंत जीवाची स्थिती यावी लागते महाराज. एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती. त्या हृदयस्थ परमात्म्याशी तादात्म्य पावलं, जोडलं गेलं की जीवाचं जीवन सार्थकी लागतं महाराज.
त्या परमात्म्याची, त्या हृदयस्थ श्री विष्णूशी जीव जेव्हा जोडला जातो त्यावेळेस त्याच क्षणी मनात असलेला विषम भाव समाप्त होतो, द्वैत संपत. आणि योगाभ्यासाचं हेच तर उद्देश आहे की द्वैत जावं, द्वैत गेलं की आतल्या परमात्म्याशी बरोबर आत्म्याशी आत्मा जोडला जातो. हृदयस्थ जो श्री विष्णू आहे त्या विष्णू बरोबर जीव तादात्म्य पावतं, एकत्व एक अद्वैत होऊन जातं, ब्रह्मतत्वातच समरस होऊन जातं, समर्पित होऊन जातं महाराज. जीव उद्धारच होऊन जातो. अर्जुन हा भगवंताचा निस्सीम भक्त आहे. फक्त मायेच्या प्रभावाखाली अडकलेल्या अर्जुनाला बाहेर काढण्याकरता भगवंत श्रीमद भगवद्गीता उपदेशित आहेत. आपलं आजचं चिंतन आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक पंधरा, युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. यावर भाष्य करताना माऊली तीनशे एकतीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, देवा गोठीची हे एकता बोधू उपजतसे चित्ता मा अनुभवे तल्लीनता नोहेल केवी. अर्जुन म्हणतोय आता, देवा अरे केशवा, ही केवळ योगाची कथा ऐकताना चित्ताच्या ठिकाणी अतिशय समाधान प्राप्त होत आहे, ज्ञानाचीच प्राप्ती होते आहे. तू सांगितलेला हा मार्ग मला मनोमन पटला आहे. मग प्रत्यक्ष जेव्हा याचा मी अनुभवात तल्लीन होईल, ती तल्लीनता तुझ्या या उपदेशानं ते अवलंबल्यानंतर एकाग्रता, ती तल्लीनता कशी बरं प्राप्त होणार नाही? अर्थात उपदेश उपदेशक परमात्मा आहे, ऐकणारा अर्जुन आहे. आधीच विवेकाची गोटी वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी आणि भक्तराजू किरीटी परितसे. संवादच असा आहे महाराज. या संवादामुळे समस्त मानवजातीचं कल्याण झालेलं आहे. अर्जुनाचं का होणार नाही? म्हणून अर्जुन या ठिकाणी दोन्ही हात जोडून भगवंताने सांगितलेल्या योगाभ्यासाला दाद देतो आहे की देवा गोठीची हे एकता बोधू उपजतसे चित्ता मा अनुभवे तल्लीनता नोहेल केवी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.